Audio Jungle.
याचा अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे. आणि मला वाटतं की त्यांनी किती जागा ते लढवणार, किती लढवाव्यात, हा खऱ्या अर्थानं पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. परंतु या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर आपण बघितलं, अलीकडच्या काळामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जाणारा हा महाराष्ट्र अशांत करण्याचं काम खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीनं चाणाक्ष बुद्धीनं केलं. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, तरुण असेल, यांचे प्रश्न या दोन वर्षामध्ये खऱ्या अर्थानं बाजूला पडले गेले. निश्चितच सर्व समाज गावगाड्यातले आमचे गुन्ह्या गोविंदानं राहत आहेत आणि मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन महाविकास आघाडीच्या विशेषतः नेत्यांना की गावगाडा तोडू नका, गावगाडा फोडू नका. गावगाड्यातला माझा शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलुतेदार असेल, आलोतेदार असेल, हे हजारो वर्ष झाले गुन्ह्या गोविंदाने राहते आहेत. त्यांच्या घराला तुम्ही आगी लावण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू नका. महाराष्ट्रातलं जे अलीकडचं सगळं राजकारण जर बघितलं तर मराठा समाजाचं आरक्षण एकोणीसशे ब्याण्णव साली हे आरक्षण कुणी घालवलं? जे काही सोळा टक्के अठरा टक्के राहिलेलं जे आरक्षण होतं ते घालवण्याचं महापाप आदरणीय पवारसाहेब तुम्ही केलं. आणि आता पवारसाहेब म्हणत आहेत की केंद्रानं आरक्षण वाढवून द्यावं. अरे दहा टक्के डब्ल्यू एस मधनं केंद्रानं तर ऑलरेडी वाढवून दिलेलं आहे आणि महाराष्ट्र सरकारनं दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला अधिक दिलेलं आहे. पवार साहेबांनी पन्नास वर्षामध्ये मराठा समाजाला चुना लावला. मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आले, त्यांनी मराठा समाजाला ना आरक्षण दिलं. दहा टक्के आरक्षण दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. सारथी संस्था देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सारथी संस्थेच्या माध्यमातून स्कॉलरशिप असेल देवेंद्रजींनी दिली. परदेशामध्ये विद्यार्थ्यांना शिकायला स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली. M P C U P सीची स्कॉलरशिप देवेंद्रजींनी दिली. अण्णासाहेब पाटील महामंडळ देवेंद्रजीने काढलं. अरे एवढं मराठा समाजासाठी त्या माणसानं केलं, फक्त त्या माणसाची जात आडवी आली आणि म्हणून प्रस्थापित मराठे, वाड्यातले मराठे यांनी व्यूहरचना करून देवेंद्र फडणवीसला खऱ्या अर्थानं राजकारणातनं संपवायचा हा कट केला. आणि म्हणून विस्थापित मराठा सदाभाऊ खोत सारखा या महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीसच्या पाठीशी हिमालयासारखा उभा राहिला. अरे पाणी अडवा पाणी जिरवा त्या माणसानं केलं. या राज्यामध्ये मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यताच्या माध्यमातून निधी मिळतो, आरोग्य योजना या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सुरू जर कुणी केली असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी केली आणि लाखो रुग्णांना फायदा झाला.
मग तो किडनीचा रुग्ण असेल, कॅन्सरचा रुग्ण असेल, वेगवेगळ्या रुग्णांना फायदा झाला. अरे एखाद्याच्या घरात एखाद्याचा रुग्ण असला तर ते कुटुंब सगळं कोसळतं, त्या कुटुंबाच्या पायाखालची माती घिसटती, पण त्या कुटुंबाला दहा हजारापासून दहा लाख पंधरा लाख रुपये अरे देण्याची दानत आणि ती सुरुवात ही देवेंद्र फडणवीस या माणसानं केली. या प्रस्थापित मराठ्यांनी ज्यांनी सत्ता भोगल्या त्यांनी काय केलं? कारण या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापितांचं राजकारण टिकलं पाहिजे, वाड्यांचं राज राजकारण टिकलं पाहिजे, म्हणून देवेंद्र फडणवीसला विरोध आहे, कारण तो सामान्याचं राजकारण घेऊन निघालेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की या महाराष्ट्रातली माई माऊली, या महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर हा यावेळी महायुतीचं सरकार आणणार आणि आम्ही वाडे उद्ध्वस्त करणार म्हणजे करणार.